राधानगरी तालुक्यातील सरवडे गावातील पूजा रेपे हिची महसूल सहाय्यकपदी निवड झाली आहे. शेतकरी कुटुंबातील लेकीनं मिळवलेल्या यशाची चर्चा पंचक्रोशीत होतीये. सरवडे ग्रामस्थांच्या वतीनं पूजाचा आणि तिच्या पालकांचा सत्कार करण्यात आला. राधानगरी तालुक्यातील दूधगंगा नदीकाठावर सरवडे हे गाव वसलंय. शेतकरी कुटुंबातील पूजा विष्णुपंत रेपे हिची महसूल सहाय्यकपदी निवड झाली आहे. उज्ज्वल यश मिळवणाऱ्या पूजा रेपे आणि तिच्या पालकांचा ग्रामस्थ आणि स्थानिक व्यापारी संघटनेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. पूजानं प्रचंड मेहनत, जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर हे यश मिळवलंय. तिच्या यशातून गावातील तरुणींना प्रेरणा मिळेल, असं सरपंच रणधीर मोरे यांनी नमूद केलं. तर आपण महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेची तयारी करत असून उपजिल्हाधिकारी होण्याचा निर्धार पूजानं केलाय.
मी हे यश संपादन केलेलं आहे. यामध्ये माझे सर्व कुटुंबीय, माझे आई वडील, माझे बहीण भाऊ, माझे चुलते तसेच सर्व रेपे कुटुंबियांचा खूप मोलाचा वाटा आहे. तसेच माझे सर्व आतापर्यंतचे शिक्षक, त्यांनी मला मोलाचं मार्गदर्शन केल्यामुळे हे यश मी संपादन करू शकलेले आहे. तसेच माझा इतर विद्यार्थ्यांना असा संदेश आहे की त्यांनी चिकाटीने व जिद्दीने मेहनत करून प्रयत्न करावे.